नमस्कार मंडळी, चला आज आपण करतोय म्हाकूल माशाचं मटण. तर इथे म्हाकूल मासा मी स्वच्छ साफ करून घेतलाय. हा त्याच्या डोक्याचा भाग आहे तो पण स्वच्छ साफ करून घेतलाय. हा बघा, तुम्हाला मी उचलून दाखवते. तर असा म्हाकूल मासा साफ करायचा. साफ करण्याची जी रेसिपी आहे ती माझ्या चॅनेलवर आहे म्हाकूल माशाची, ती जाऊन तुम्ही बघू शकता. फोडणीमध्ये बघा आपण तेल, कांदा, तमालपत्र टाकले, छान फोडणी परतून घेतली आहे बघा इथे. त्यानंतर आपण आता काही मसाले टाकणार आहोत त्याच्यात. त्याच्यात मीठ सुद्धा आहे ते बघा. तर आपण टाकले मालवणी मसाला, मीठ टाकले, हळद टाकले, गोडा मसाला आणि गरम मसाला असे मसाले टाकून आपण छान तेलात परतून घेतले. त्यानंतर आपण म्हाकूल मासा टाकलाय. ह्याच्याबरोबर आपण जे डोकं वगैरे सगळं कट करून घेतलंय ना त्याचं, जे मी तुम्हाला दाखवलं, तर ते पण टाकलंय मी ह्याच्यामध्ये. ह्याच्यानंतरचा पार्ट आहे तो, तर तो थोडासा शूट झाला नाही माझ्याकडून, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला लास्टला दिसेल. हे बघा, मिक्स केलंय मी त्याच्यामध्ये डोकं वगैरे सुद्धा आणि छान असं परतून घेतलंय. आणि थोडासा मसाला कमी वाटला मला म्हणून मी वाढवलाय. तर हे बघा आतमध्ये तुम्हाला दिसतंय ना, तर त्याचं डोकं वगैरे सगळं टाकलंय. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया मस्तपैकी. आणि आपण एक्स्ट्राचं पाणी टाकणार नाही आहोत, कारण म्हाकूल माशाच्या अंगात भरपूर पाणी असतं आणि त्या पाण्यातच म्हाकूल मासा शिजला जातो. फक्त गॅस बारीक ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. दिसलं का तुम्हाला डोक्याचं वगैरे सगळं जे आपण पार्ट साफ करून घेतलेला तो सगळा आपण टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि पुन्हा झाकून ठेवलं. असं मी दोन तीन वेळा केलंय, पण व्हिडिओ मोठा होणार म्हणून मी तुम्हाला खोलताना झाकताना जास्त वेळा दाखवलेलं नाहीये. तर इथे बघा किती पाणी सुटलेलं ते म्हाकूल माशाला. आपण एक थेंब सुद्धा पाणी त्याच्यात टाकलेलं नाहीये. हे बघा, आता आपण इथे ना आपल्या कोकणातलं जे मालवणी वाटण असतं ते टाकणार आहोत आणि कोकम. तर इथे बघा मी कोकम टाकलेत भरपूर, कारण म्हाकूल मासा हा आंबट आणि तिखट बनवायचा, गोडूस बनवायचा नाही, मग तो चविष्ट नाही लागत. आणि भाकरी चपाती बरोबर तर अप्रतिमच लागतो. आता ह्या बघा मालवणी वाटणामध्ये काय काय आहे ते, कांदा, खोबरा, लसूण, आला मस्तपैकी खमंग भाजले आपण आणि थोडंसं मिरी भाजून घातलेले भाज. आणि ह्या वाटणाचा जो व्हिडिओ आहे ना तो सुद्धा माझ्या चॅनेलवर आहे, तो तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आता मी इथे बघा वाटण टाकून पुन्हा एक वाफ देते. आता हा माकुल मसाला शिजला की नाही तुम्हाला कसं कळणार, तर हा ना शिज जसा जसा शिजत जाणार तसा तो रबरसारखा कडक होत जाणार की समजायचं म्हाकूल मासा हा शिजलाय. तर इथे बघा हे माकुल माशाचं मटण मस्तपैकी तयार झालंय. वरून आपण कोथिंबीर भरपूर घातली आहे, अजून एकदा मी कोथिंबीर घालणार आहे. आणि इथे असा आपला म्हाकूल मासा तयार झालेला आहे. हा तुम्ही भाकरी चपाती सोबत खाऊ शकता. आणि बघा माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा. मी ह्या कोकणातूनच करते असं आहे, त्याच्यामुळे मी मालवणीच असे आणि मालवणमधूनच तुमका ही रेसिपी दाखवते. धन्यवाद.